Shrikant Kamanna Kolhapur red costume, Pravin Harnawal Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम. 97 किलो आकडा नंबर 2 वर यायचंय.
चला 87 किलो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुशांत पालवे सातारा विजयी, अंतिम फेरीत प्रवेश.
विकास मोरे नाशिक जिल्हा रेड कॉस्ट्यूम मध्ये यायचंय. उदय शेळके सोलापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये यायचंय. बालाजी मिटकरी मुंबई शहर रेड कॉस्ट्यूम, युवराज खोपडे पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
विनय पुजारी, दर्शन चव्हाण. चालू कुस्तीनंतर 87 किलोची दुसरी सेमीफायनल होईल. अभिषेक गडदे पुणे शहर रेड, करण घनवट छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू. 82 किलो तयार राहायचंय. अनिकेत जाधव मुंबई शहर रेड, ओंकार लोंढे सांगली ब्ल्यू, आशुतोष बोंडवे पुणे जिल्हा रेड, ओंकार पाटील कोल्हापूर ब्ल्यू.
सर्व कुस्तीगीर सेमीफायनलच्या कुस्त्या संपल्यानंतर आजचं सकाळचं सत्र संपेल. सर्व रिपॅचेस बरोबर 5 वाजता सुरू होईल आणि मेडल बाउट 5:30 वाजता सुरू होतील. सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक याची.